तरुण युवकांनी व्यसनाकडे न जाता देवधर्मांकडे यावे आणि आई वडिलांसह देवाची भक्ती करावी, असे शशिकाका रवंदळे यांनी सांगितले. धुळे तालुक्यातील पुरमेपाडा ते रामेश्वरपर्यंत दिनांक सात जूनपासून पायीकावड पदयात्रेस सुरुवात झाली. ते दिनांक सत्तावीस जुलै रोजी ही पदयात्रा पूर्ण झाली. या बावन्न दिवस एकदम चांगल्या पद्धतीने प्रवास केला. शशिकाकांनी वयाच्या त्रेसष्टव्या वर्षी आपल्या इच्छाशक्तीने व मनोनिग्रहाने तसेच भगवान महादेवावरील अपार श्रद्धेमुळे सफल झाला, असा भक्तिभाव असणारे विकास त्र्यंबक रवंदळे यांनी रामेश्वरमपासून बेंगलोर, विजापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, कन्नड या रस्त्यातून पुढे जात चाळीसगाव मार्गे श्री क्षेत्र पुरमेपाड्यापर्यंत हा प्रवास केला. यापूर्वीही त्यांनी काशीपासून ते श्रीक्षेत्र पुरमेपाडापर्यंत पायी प्रवास करत बाराशे किलोमीटरचा टप्पा पूर्ण केला होता. समाजातील सर्व स्तराशी शशिकाका रवंदळे हे सामाजिक कार्याने जोडलेले असल्याने समाजाच्या सर्व थरातून त्यांचे कौतुक होत आहे. त्यांच्या या पायी कावड यात्रेचा उद्देश असा होता की तरुण युवकांनी व्यसनाकडे न जाता देवधर्मांकडे यावे, तसेच आई वडिलांसह देवी देवतांची पूजार्चा करून भक्ती करावी व समाजातील गोरगरीब जनतेला दिलासा मिळावा. या संकल्पना शशिकाका रवंदळे यांची पायी कावड यात्रा आदर्श ठरत आहे. शशिकाका व त्यांच्या सहकारी उदयसिंग राजपूत यांच्या तमिळनाडू येथील खासदार व माजी आमदार यांनी स्वागत केले होते. यासह ठिकठिकाणी स्वागत व भोजन आणि राहण्याची सोय उपलब्ध करून दिली होती.
मी नागेश्वर तीर्थक्षेत्र श्री दत्तसाई नागेश्वर तीर्थ याच्या तीर्थक्षेत्राचे अध्यक्ष या नात्याने मी एक संकल्पना केली होती की प्रभू रामचंद्रांनी रामेश्वरम येथे महादेवाचा अभिषेक केला, त्या पद्धतीने तिथे बावीस देवतांनी बावीस कुंड खोदून महादेवाचा अभिषेक केला. तर माझ्या मनात विचार आला की आपण सुद्धा ते तीर्थ तिथून आणून आपल्या नागेश्वर तीर्थक्षेत्राचा अभिषेक करायचा. या निमित्ताने मी दिनांक सव्वीस मे रोजी इथून प्रस्थान झालो. इकडनं जात असताना भद्रा मारुती, तुळजापूर भवानी माता, बालाजी भगवंत असे बरेच देवस्थान केले मी. पायी चालण्याचा रन झाला. मी व माझा सहकारी उदयसिंग राजपूत व मी विकास त्र्यंबक रवंदळे उर्फ शशिकाका आम्ही दोघं मिळून एकदम चांगल्या पद्धतीने आम्ही तो प्रवास केला. त्याच्यातून आम्हाला तामिळनाडूचे माजी खासदार व खासदार यांनी आमचा तिथं सत्कार केला, आमदार यांनी आमचा सत्कार केला. आम्हाला त्यांनी यथोचित दक्षिणाही दिली. परत रस्त्या रस्त्याने येत असताना आम्हाला भरपूर सहकार्य झाले. तसंच आमच्या गावाचे कोमलसिंग राजपूत म्हणून मोठे हे आहेत, त्यांनी आम्हाला मग तीन दिवसात कंप्लीट आम्हाला सहकार्य केलं. तीन दिवस जेवण वगैरे त्यांनी त्यांनीच केलं. रस्त्यातून असे भरपूर आम्हाला का दाते मिळाले, त्यांनी आम्हाला जेवण दिलं, चहा पाणी दिले, आमचा भरपूर सत्कार केला, मान सन्मान केला. या पद्धतीने एक तरुणांना, एक माझं आज वय त्रेसष्ट आहे की मी ते त्रेसष्ट वयामध्ये हे करू शकतो, तर एक तरुणांना काहीतरी एक चालना मिळाली पाहिजे आणि तरुणांनी धर्माकडे या भक्ती मार्गाकडे यायला पाहिजे म्हणून मी संकल्पना केली होती. तर प्रभू भोलेनाथांनी या याला मला एवढी ताकद दिली की कुठल्याही प्रकारचं ज्या दिवस सात जूनपासून सुरुवात केली आज रोजीपर्यंत मला एक रुपयाची सुद्धा गोळी लागली नाही आणि एकदम निर्विघ्न आमचे पालखी आपलं कावड यात्रा पार पडली. असंच प्रभूच्या प्रभूचरणी प्रार्थना करतो. जशी मला प्रभूने ब ज्ञान दिलं तसं तरुणांना ज्ञान द्यावं आणि तरुणांनी या मार्गात यावं ही मी प्रभूचरणाजवळ प्रार्थना करतो. त्यांनी सदैव मला तुमच्या चरणाची सेवा करायची बुद्धी द्यावी हे साकडं घातलं काही नाही. ही यात्रा कुर्मेपाडा तीर्थक्षेत्र, नागेश्वर तीर्थक्षेत्र ते रामेश्वर एकोणऐंशी किलोमीटरचा रन होता हा. हा एकोणऐंशी किलोमीटर आम्ही भगवंतानी आमच्याकडून अवघ्या बावन्न दिवसात पूर्ण केला. आम्ही परिस्थितीनुसार जसं तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीसपर्यंत आम्ही किलोमीटर चालायचो एका दिवसाला आणि असं करून आमचा बावन्न दिवसात प्रवास संपला.